या मंदिराच्या भिंतीतून येतो डमरूचा आवाज. आशियातील सर्वात उंच मंदिर अशी या मंदिराची ओळख. या मंदिराला दर्शनासाठी खुलं करायला लागली तब्बल एकोणचाळीस वर्ष. इतकंच नव्हे तर खुद्द भगवान शंकर इथं काही दिवस वास्तव्यास होते असा लोकांचा विश्वास आहे. चला तर मग या रहस्यमय मंदिराबद्दल जाणून घेऊयात. हे मंदिर आहे हिमाचल प्रदेशातील सोलन शहरापासून सात किलोमीटर अंतरावर असलेलं जटोली शिवमंदिर. भगवान महादेवांच्या लांब जटांमुळे या मंदिराचं नाव जटोली शिवमंदिर असं पडलंय. जवळपास एकशे अकरा फूट उंच असलेलं हे मंदिर आशियातील सर्वात उंच शिवमंदिर म्हणून ओळखलं जातं. दक्षिण द्रविड शैलीत हे मंदिर बांधलं असून त्याच्या शिखरावर सोनेरी कलश आहे. एकोणचाळीस वर्षांच्या मेहनतीनंतर दोन हजार तेरामध्ये हे मंदिर भक्तांसाठी खुलं झालं. सर्वात महत्त्वाचं आश्चर्य म्हणजे या मंदिराच्या भिंतींवर हातानं वाजवल्यास डमरूचा आवाज येतो असं म्हटलं जातं. इतकंच नव्हे तर भगवान शिव इथं काही काळ वास्तव्यास होते असा लोकांचा विश्वास आहे आणि त्यामुळंच या मंदिराच्या भिंतीतून डमरूचा नाद ऐकायला येतो. आता हा चमत्कार जरी वाटत असला तरी मंदिराचं हेच मोठं रहस्य आहे जे कोणालाही उलगडलेलं नाहीये. एकोणीसशे पन्नास मध्ये स्वामी कृष्णानंद परमहंस यांनी या ठिकाणी मंदिर बांधण्यास सुरुवात केली. मंदिराच्या परिसरात त्यांची गुहा देखील आहे. मंदिराजवळील जलकुंडाची ही एक रहस्यमयी कहाणी आहे. स्वामी कृष्णानंद यांनी सोलनमधील पाण्याच्या समस्येवर उपाय म्हणून तपस्या केली आणि त्याचं फलित म्हणून भगवान शिव यांनी त्रिशूळानं प्रहार करून हे जलकुंड निर्माण केलं. मंडळी, या जलकुंडाच्या पाण्यानं स्नान केल्यास सगळे त्वचारोग बरे होतात अशी स्थानिकांची श्रद्धा. तर असं हे रहस्यमयी जटोली शिवमंदिर. मग तुम्हाला काय वाटतं या मंदिराबद्दल? नक्की.